चुरम्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. पिठात आपल्याला मीठ न टाकता ते घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. पीठ मळून घेतल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनटं रेस्ट द्यायची. नंतर त्याला तेल लावून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आणि त्याची पोळी लाटून घ्यायची. ही पोळी आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी जाडसर लाटायची. पोळी लाटून घेतल्यावर ती खरपूस अशी भाजून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याला तेल किंवा तूप लावूनसुद्धा भाजू शकता. पोळी थंड झाल्यावर त्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची. मिक्सरमधून काढल्यानंतर त्यात आपल्याला गूळ आणि तूप ॲड करायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घेऊ शकता. गूळ आणि तूप व्यवस्थित मिक्स करून आता त्याचे हवे तसे लाडू वळून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आपले चुरम्याचे लाडू तयार झालेले आहेत.